नमस्कार, मी Vaibhav Chhaya. Vaibhav Chhaya Talks या नव्या युट्यूब चॅनल्सवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. तसा मी पत्रकारितेचा विद्यार्थी. म्हणायला गेलं तर पत्रकारितेत फार काळ काही काम नाही केलेलं, कारण ऐन उमेदवारीच्या काळातच भारतीय माध्यमांनी कूस बदलली होती. माध्यमांच्या जगात वंचित समूहांचा जो काही शेअर होता तो 2014 नंतर जवळपास संपुष्टातच आला. त्यामुळे माझ्यासारख्या अनेक नवख्या उमेदवारांना सोशल मिडीयाचाच आधार होता. व्यक्त होणं आणि सातत्यानं व्यक्त होत राहणं हा प्रत्येकाचा तसा निसर्गदत्त अधिकार आहे आणि ती गरज सोशल मीडिया पूर्ण करत होता. आजवर फेसबुक आणि ट्विटरसारख्या माध्यमांवरून लिखित स्वरूपात अभिव्यक्त होत आलो. आता युट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओच्या स्वरूपात आपली उपस्थिती दर्शवण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. यामागे माझा हेतू फक्त इतकाच की मला जे बोलायचंय, जे सांगायचंय, जे सर्वांसोबत चर्चा करून शेअर करायचंय ते करण्याकरता मी फक्त एका नव्या माध्यमाची जोड घेतोय. असं नाही की मी कधीच व्हिडिओ माध्यमाचा वापर केलेला नाही. याआधीही अनेकदा व्हिडिओ ब्लॉग्सच्या माध्यमातून मी आपणासमोर आलेलो आहे. आणि सुरुवात त्याची झाली होती ती न्यूज चॅनल्सवरच्या प्राईम टाईमच्या माध्यमातून. अनेक न्यूज चॅनल्सच्या प्राईम टाईम शोमध्ये मी जायचो, हजेरी लावायचो, तिथे मत व्यक्त करायचो. त्यानंतर लॉकडाऊनच्या काळात मॅक्स महाराष्ट्रासाठी अनेक विषयांचे व्हिडिओ ब्लॉग्स देखील केले. त्यातील फेक न्यूजचं चॅप्टर खूप लोकांनी पाहिलं होतं, त्याला मिलियन्समध्ये व्ह्यूज होते. अनेक झूम कॉल्सवर लेक्चर्स दिलेले आहेत, मुलाखती घेतल्यात, मुलाखती दिल्यात. आता जरा थोडी वाटवाकडी करून काम करण्याचा निर्णय घेतोय. तसं काम खूप शिस्तीचं आहे. नियमितपणाने अभ्यास करणं, स्क्रिप्टची बांधणी करणं, त्याचं सादरीकरण करणं या गोष्टी वाटतात तितक्या निश्चितच सोप्या नाहीत बरं का. पण एकदा प्रयत्न करून बघायला हरकत तरी काय. आशा आहे की माझा हा प्रयत्न तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. काही चुकलं माकलं तर बिनदिक्कतपणे सांगा, कान धरा माझा, मी सुधारण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. सरते शेवटी एकच सांगेल, आपण इथे आलात, आनंद झाला आणि मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि नियमितपणे इथे एक जरूर व्हिजिट करा. मी काही ना काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. जे लिखित स्वरूपात आजपर्यंत करत आलो होतो ते आता व्हिडिओच्या स्वरूपातून करण्याचा माझा पूर्ण प्रयत्न राहील. खूप खूप धन्यवाद, आभार. आणि हा चॅनल तुम्हीही सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला लावा. खूप खूप आभार. बाय.